नमस्कार, आपणा सर्वांच्या आवडत्या SS Bhagyashree चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. नवरात्री स्पेशल उखाणे पाहणार आहोत. सखोल विचार आणि कठीण परिश्रमाला असावी प्रामाणिकपणाची जोड. रावांचे बोलणे आहे साखरेपेक्षा गोड. 9 दिवस 9 रंगाचा असतो मान. रावांचे माझ्याशिवाय हलत नाही पान. देवीचा शुभ रंग आहे लाल. रावांच्या जीवनात आहे मी खुशहाल. सत्यनारायण पूजेला देवासाठी वाचतात पोथी. रावांचे नाव घेते आणि देवी मातेची भरते मी ओटी. नवरात्री हा हिंदूंचा सण. रावांच्या साथीने दळते संसाराचे दळण. निळ्या निळ्या आकाशात पांढरे पांढरे ढग. रावांच्या आयुष्यात येताच विसरले मी सारे जग. दागदागिने घातले, साडी नेसली राखाडी. रावांसोबत बांधली लग्नाची बेडी. दसऱ्याच्या सणाला आपट्याच्या पानांची महती. रावांचं नाव घेण्यासाठी घेते सर्वांची सहमती. कोल्हापूरचा प्रसिद्ध दागिना कोल्हापुरी साज. रावांचे नाव घेते दसरा आहे आज. नेसली पैठणी साडी घालून सौभाग्याचा साज. राव चला सोनं वाटूया दसरा आहे आज. नवरात्री स्पेशल उखाणे कसे वाटले कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा एकदा नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा.